नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल. तर बघा, आता मी आज तुमच्यासाठी असा एक छान असा व्हिडिओ घेऊन आले आहे. तर बघा, आपली मस्त असं नवरात्र सुरू आहे. तर नवरात्रीमध्ये आपण जेवढी होईल एवढे आपण मस्त अशा देवांच्या आपल्या नवरात्री आपल्या देवीची सेवा करत असतोय. तर आपण पहिल्यापासून नाही का घटस्थापना झाली तेव्हापासूनच्या आपण सेवा बघितल्या. तर आपण काय केलं, तर तेव्हा आपण घटस्थापना झाल्यानंतर आपण घटस्थापना केली, नंतर अखंड दिव्याची सेवा केली, नंतर सप्तशतीचा पाठ केला. हे सगळं आपण पूजा करत करत नाही का आपण कन्यापूजनही बघितलं. म्हणजे नवरात्री म्हणजे जेवढं ज्या ज्या पूजेला जेवढं महत्त्व आहे, म्हणजे कन्यापूजनालाही तेवढंच महत्त्व आहे, अखंड दिव्यालाही तेवढंच महत्त्व आहे. तसंच आपण आता हा लास्टचा बघणार आहे तर हवन यज्ञ नाही का, यज्ञ हवन जो करतं त्यालाही आपण तेवढेच महत्त्व आहे, कारण तोही आपल्या नवरात्रीचा एकदम महत्त्वाचा आणि महत्त्वाचाच भाग आहे. तर आपण हवन यज्ञ का करतो, तर आपला हा हवन हे हिंदू धर्मातील एक नाही का आदरणीय अग्नी समारंभच आहे. आपण कोणतेही शुभ करायची सुरुवात बघा, आता लग्नामध्ये आपण नाही का आपण नवरा सात फेरे वगैरे घेतात, तर तेव्हाही आपण नाही का यज्ञ हवन केले जाते. तर हे यज्ञ हवन हे का केले जातात, आपल्या इच्छा आकांक्षापूर्ती नाही का होण्यासाठी आपण हे हवन किंवा आहुती देतो. तर आहुती म्हणजे काय, ह्या मार्गाद्वारे आपण नाही का आपण जेव्हा हवन करतो म्हणजे हवन कुंड असते, तर त्याच्या अग्नीचे अग्नी जी येते बाहेरून तर ती वरती पूर्ण सरळ आकाशामध्ये असते. तर आकाशामध्ये आपल्या देवी देवतांचा वास असतो. तर हे सरळ आपली पूजाविधी ही आपली देवापर्यंत पोहोचत असतील. म्हणजे जेवढ्या आपण पूजा करतो ते आपल्या नाही का म्हणजे म्हणतात का नाही नव्वद टक्के स्पीडमध्ये म्हणजे जास्त अशी लवकर आपली देवापर्यंत पोहोचत असते. म्हणून आपण हवन यज्ञ हे करत असतो. तर यासाठी आपण हवन करत असतो. तर हवन हवन म्हणजे असं नाही आपण आता आपण ह्या बघितलं तर आपण दुर्गा सप्तशती पाठ केलं किंवा आपण कोणतेही कार्य जे केलं, आपण जे कार्य केलं आहे तर त्याच्या नाही का आपण आता आपण सांगता करतो, जसे आपण कोणतेही नका ग्रंथाचे पारायण वगैरे असते तर त्याचे आपण सांगता करतो, तसंच हे आपण हवन करायचं आहे. तर हवन आपण नाही का घरच्या घरी करू शकतो, जास्त काही साहित्य वगैरे काही लागत नाही आहे. तर तुम्ही नाही का म्हणजे असं तुमच्या घरामध्ये जे साहित्य उपलब्ध आहे त्याच्यामध्येही करू शकता. आणि आणि आता सहजच आपल्याला काही काही गोष्टी सहज उपलब्ध होत असतात. तर आपण पूजेच्या दुकानात दुकानामध्ये गेलो तर आपल्याला नाही का पूजेची सामग्री मागितली किंवा आपण हवन जे हवन करतो ते सामग्री मागितली तर आपल्याला सगळी मिळून जाते. तर आपल्याला कोणतं कोणतं साहित्य लागणार आहे हवन करण्यासाठी, तर आपल्याला पहिलं आपल्याला नाही का आपल्याला काळी माती पाहिजे. आपण हवनकुंड जर पाहिजेच आपल्याला हवनकुंडामध्ये टाकण्यासाठी पहिली काळी माती पाहिजे. परत ना सुक्या आंब्याची नाही का लाकडं पाहिजेत, नंतर कापूर पाहिजे, नंतर तूप पाहिजे. तुपामधून नाही का आपण तुपाचा सोहा देणार आहोत तर तूप पाहिजे आहे. नंतर आपल्याला पंचामृत पाहिजे. नंतर आपल्याला मेन महत्त्वाचं म्हणजे गाईच्या गौऱ्या पाहिजेत. तर आपल्याला नाही का आता गौऱ्या तर आपल्या गावाकडं भेटतात, म्हणजे जास्त शक्यतो करून गावाकडेही नाही येत भेटत, पण भेटल्या तर गावाकडं भेटतात. पण असं तुम्ही पूजेच्या दुकानामध्ये गेला तर तुम्हाला त्या गौऱ्या भेटून जातील. तर हे सगळं साहित्य लागणार आहे. तर आणखीन काय लागणार आहे तर आपल्याला नाही का तांदूळ लागणार आहे, मध लागणार आहे, जवस, कलावा, नाहीतर अशा सगळे जे साहित्य लागणार आहे, हळदी कुंकू, नंतर ना पूजेचं आपलं फूल वगैरे नाही का एक लागणारच आहे. आणि जे हवन लाग हवन करण्यासाठी जे म्हणजे पूर्ण तुम्हाला पॅकेट मिळेल त्याच्यामध्ये हर एक वे म्हणजे एक एक वेगवेगळी नाही का लाकडं असतात, म्हणजे पाच प्रकारची, सात प्रकारची, हर एक झाडांची नाही का आपल्याला म्हणजे कसं ज्या ज्या विधीसाठी लागतात जे लाकडं वेगवेगळ्या प्रकारची, छोटी का होईना पण ते तुम्हाला पॅकेटमध्ये मिळून जातील. तर हे हवनकुंड आपण असं हवनकुंड आपण पेटवायचं कसं, म्हणजे पहिले स्टार्ट कशी करायची आहे तर आपण ती पहिली स्टार्ट करायची आहे. पहिले आपण ते हवनकुंड घ्यायचं. तुमच्याकडं हवनकुंड असेल तर हवनकुंड घ्या, नसेल तर आपलं देवाचं ते ताट असतं तांब्याचं, त्याच्यामध्ये तुम्ही करा. कारण आपल्या घरामध्ये आपण जो हवन करत असतो ते घरामधलं आपण जास्त मोठं सा मोठं काय करणार आहोत आपण, म्हणजे छोटं म्हणजे थोडं थोडं साहित्य वापरून आपण करणार आहोत आहोत हवन. तर आपण हे हवन तांब्याच्या ताटामध्ये केलं तरी चालेल, कारण आपण थोड्या थोड्या वस्तू घालून आपण हे करायचं आहे. तर पहिलं आपण हवन कुंड घ्या किंवा तुमच्याकडं नसेल तर तुम्ही तांब्याचं ताट घ्या. नंतर त्याच्यामध्ये पहिली काळी माती टाकून घ्या खाली आणि त्याच्यावरती सुकी आंब्याची लाकडं वगैरे टाका. आणि जे तुम्हाला जे मिळालं आहे पॅकेट म्हणजे पूजेचे साहित्य त्यातलं सगळ्यातलं थोडी थोडी नाही का, जास्त आपल्याला करायची नाही आहे, तर आपण त्यातली थोडी थोडी एक एक साहित्य घेतलं तरी तुम्ही चालेल. ते टाकल्यानंतर आपण त्याच्यावरती थोडंसं नाही का तुपात भिजवलेला कापूस टाका. कापूस टाकल्यानंतर तुम्ही कापराच्या नाही का कापर कापराच्या वड्याही त्याच्यावरती ठेवून द्या आणि ती पेटवताना आपण कापरानेच ती अग्नी प्रज्वलित करायची आहे. तर अग्नी प्रज्वलित केल्यानंतर आपण काय करायचं आहे तर तुम्ही पहिलं म्हणजे एक <clears throat> म्हटलं जातं नाही का, कोणतीही पूजा करायच्या आधी आपण दिव्याची पूजा करतो आणि दिव्याची पूजा झाल्यानंतर आपण गणपतीची पूजा करतो. तर पहिली गणपतीची पूजा का केली जाते तर गणपती बाप्पांना असं म्हटलं जातं की बुद्धीची देवता आणि गणपती बाप्पांना सगळ्या देवा म्हणजे सगळ्या भाषा येतात, म्हणजे आपलीही आपलीही भाषा त्यांना समजते आणि देवतांचीही भाषा त्यांना नाही का समजतेच, म्हणजे सगळ्या भाषा त्यांना समजतात. म्हणजे आपण जे मंत्र म्हणू किंवा आपण आपल्या भाषेमध्ये आपल्या मराठी भाषेमध्ये ज्या ज्या पूजा बोलू ते गणपती बाप्पा नाही का तुम्ही तुमच्या ह्यानं तुम्ही दुसऱ्या देवांना सांगा, यासाठी आपण गणपती बाप्पाची पहिली पूजा करायची आहे. तर गणपती बाप्पाची पूजा करताना काय करायचे, गणपती बाप्पांची पूजा करायची पहिली. नंतर तुम्ही काय करायचं, पाच वेळा तूप घ्यायचं आहे, पाच चमचे तूप टाकायचं आणि म्हणायचं गणपती बाप्पा ओम गण गणपता ओम गण गणपते नमः स्वाहा असं पाच वेळा म्हणायचं आहे. नंतर पंचदेवतांना आणि नवग्रहांना म्हणजे नवग्रहांची पण पूजा करायची, प पंचदेवतांचीही पूजा करायची. आणि असं करून आपण पाच पाच वेळा तूप टाकून हे म्हणायचं आहे. तर तुम्हाला आता नाही का हे सगळी पूजाविधी पहिली करायची आहे. त्याच्यानंतर आपण तुम्ही कशाचं नाही का आता तुम्ही तुमच्या घरामध्ये दुर्गा सप्तशती पाठ सुरू आहे तर तुम्ही त्याची आहुती देत आहे, तर तुम्ही त्याच्यातील नाही का एक एक ओळी म्हणा, ओवी म्हणा आणि त्याच्यानंतर तुम्ही स्वाहा म्हणा. तुम्ही नसेल करत, तुम्ही दुर्गा सप्तशती पाठ नसेल करत, फक्त तुम्हाला हवन करायचं आहे तरीही चालेल. तुम्ही हवन नुसतं केलं तरीही चालेल. तर हवन नुसतं करत आहात तुम्ही तर काय करायचं आहे, तर तुम्ही आपलं तर दुर्ग आपण ह्या नवरात्रीमध्ये हवन करतोय, आपण असे हवन केलं तरी चालेल, पण नवरात्रीमध्ये हवन करत आहे आपण, त्यामुळं आपण काय करायचं आहे, आपण देवीचा नाही का कोणताही तुम्हाला देवीचा जो मंत्र येतील येतो तो म्हटला तरी चालेल तुम्ही. आणि सॉरी हा सांगायचं राहिले की हवन करताना आपण नाही का तोंड उत्तरेकडं करायचं आहे. तर उत्तरेकडं का करायचं, तर आपल्या जीवनाची दिशा दिशा देणारी ती दिशा आहे, म्हणून आपण उत्तरेकडे तोंड करून हवन करायला बसायचं आहे. तर तुमच्या घरामध्ये म्हणजे कोणीही हवन करू शकतं, म्हणजे आपल्याला नाही का सप्तशती पाठ कुणी केला आहे, घरातल्या कुणी एकानं केला आहे किंवा त्यानंच आहुती त्यानंच आहुती दिली पाहिजे का, किंवा त्यानंच नाही का हा होम हवन केलं पाहिजे का, असं काही नाही. तुम्ही घरातली सगळी लोकं बसा, असं करा नाही का, तुम्ही पाच चमचे टाका, नंतर सगळ्यांना पाच पाच चमचे टाकायला द्या आणि तुम्ही हे मंत्र म्हणत राहा. तर सगळ्यांनी केलं तर खूपच छान आहे. कारण याच्यामधून नाही का म्हणजे ह्या सगळ्या ज्या आपण जे हवन करतो त्याच्यामध्ये त्या सर्व प्रकारची म्हणजे जंगली म्हणजे ज्या ज्या प्रकारची जी लाकडं वगैरे असतात त्याचा धूर होतो ना घरामधील म्हणजे नाही का निगेटिव्हिटी नाही का खूपच अशी निगेटिव्हिटी पूर्ण निघून जाते, जी घरामध्ये पूर्ण सकारात्मक वातावरण निर्माण होत असते. तर यासाठी आपण हवन करायचं आहे. तर हवन आपण देवीचं करत असतोय, तर आपण आता आपण नवरात्रीमध्ये करतोय तर आपण देवीचं हवन करतोय, तर तुम्ही काय करायचं आहे, तर ज्या आपण अक्षदा घेतल्या आहेत तर अक्षदा हळदी कुंकू ते समर्पित केलं आहे पण पहिलं, तर ते तसं समर्पित करायचं आहे आणि आपण आहुती द्यायची आहे. तर हे सगळं समर्पित करताना आपण दोन बोटामध्ये ते घ्यायचं आहे आणि कोणताही मंत्र झाला की स्वाहा स्वाहा असे म्हणायचं आहे. तर हे म्हणताना नाही का आता आपल्याला देवीचं म्हणायचं आहे, तर आपण देवीचा पण मंत्र म्हणजे ओम ओम ह्रीं क्लीं क्लीं चामुंडाय विच्छे हाही तुम्ही मंत्र एकशे आठ वेळा म्हणू शकता व आहुती देऊ शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे, तर घरामध्ये आपण मोठा मोठा हवन काय करत नाही, तर आपण छोटा हवन करतो. तर बाहेर बघ आपल्या मंडळाच्या देवी वगैरे बसलेले असतात, तर तिथं खूप असं मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे मोठं हवन होत असते नाही का, असं ज्या म्हणजे मोठं असं नाही का केलं जातं. किंवा आपल्या के स्वामीच्या केंद्रामध्येही बघा आपल्या दत्त जयंतीला म्हणा, नंतर ना स्वामींच्या जयंतीला म्हणजे स्वामींच्याही पुण्यतिथीला किंवा जयंतीला किंवा कोणत्याही नाही का आपल्या गुरुपौर्णिमेला असं खूप छान मोठं असं हवन वगैरे केलं जातं. तिथंही तुम्ही जाऊन नाही का जरा वेळ तिथं बसून तुम्ही तिथंही तुम्ही हव हवन करू शकता. तर हे हवन आपलं दुर्गा देवीमधलं म्हणजे आता हे नवरात्रीमधलं हवन सुरू आहे, तर आपण हे नवरात्रीचा हा मंत्र म्हणत आपण हवन करायचं आहे. तर हे हवन तुमच्या घरातील सर्व लोकांनी मिळून केलं तर खरंच खूप छान असं आहे आणि घरामधील आपल्या घरामध्ये कुठलीही नकारात्मक शक्ती येणार नाही, सगळं पॉझिटिव्ह आपल्या घरामध्ये होईल. तर ह्यासाठी तुम्ही हवन हे तुम्ही जमलंच तर ह्या नवरात्रीला तर कराच आणि तुम्ही आधीमध्येही करू शकता. म्हणजे पौर्णिमेला वगैरे अमावस्येला तुमच्या घरामध्ये असं तुम्हाला वाटायला लागलं नाही का, म्हणजे असं खूपच असं निगेटिव्हिटी वाटायला लागली बाबा घरामध्ये माझ्या असं खूपच असं नकारात्मक वातावरण झालं असं म्हणजे मनामध्ये असं खूपच असं वाटते बाबा काय माझं असं ठीकच नाही चाललं आहे किंवा मला असं भीती वाटते घरामध्ये काहीतरी आहे असं काय वाटत आहे, तर तुम्ही ह्या गोष्टीसाठी हवन करू शकता. तर आपण हे हवन केव्हा करायचं आहे, तर हे हवन आपण अष्टमीला किंवा नवमीला करू शकता. पण कसं आहे माहिती आहे का, तुम्ही आता दुर्गा सप्तशती पाठ करत आहात तर तुम्ही त्याची नाही का त्याची सांगता किंवा समाप्ती किंवा आपण म्हणतो ते नाही का त्याची आहुती देणार आहोत, तर आपण तेव्हा मग तुमची कधी तेव्हा संपते अष्टमीला किंवा नवमीला, तर तुम्ही तेव्हा करा. आता कोणाचं नाही का पाच पाठ केलेत, कोणी चौदा पाठ केलेत, कोणी एक पाठ केला आहे, तर तुमचं नाही का एक पाठ केला असेल किंवा तो अष्टमीला आता म्हणजे झाला आहे संपूर्ण नाही का वाचन करून, तर तुमचा चौदा पाठ आहेत किंवा ते नव नवमीला झाला आहे, तर तुमचा केव्हा पाठ झाला आहे, अष्टमीला झाला आहे, तर तुम्ही अष्टमीलाही हवन करू शकता. तर हवन करायचं आहे तुम्हाला तर तुमच्या ज्याच्या तुमच्यावरती डिपेंड आहे की तुमचा तुमच्या ग्रंथाची कधी समाप्ती होते, म्हणजे तुमचं कधी सप्तशती पाठ संपतो तेव्हा तुम्ही हे हवन करायचं आहे. आणि कुणा फक्त तुम्हाला हवनच करायचं तर तुम्ही अष्टमीला करू शकता. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.